बघता बघता श्रावणातला चौथा म्हणजेच शेवटचा श्रावणी सोमवार आला. या वर्षीचे तीन श्रावणी सोमवारचे व्रत आपण पूर्ण केलेले आहे. तीन श्रावणी सोमवारी आपण वेगवेगळी शिवामूठ सुद्धा अर्पण केलेली आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी आपण तांदूळ शिवामूठ म्हणून अर्पण केले, दुसऱ्या श्रावणी सोमवारी पांढरे तीळ शिवामूठ म्हणून अर्पण केले, तिसऱ्या श्रावणी सोमवारी हिरवे मूग आपण शिवामूठ म्हणून अर्पण केलेले आहेत. आणि आता चौथा म्हणजे शेवटचा श्रावणी सोमवार आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. या दिवशी आपल्याला जव हे धान्य शिवामूठ म्हणून अर्पण करायचं आहे. बरेच जण जव हे धान्य जवस समजतात आणि जवसाची शिवामूठ या दिवशी अर्पण करतात, पण जवस आणि जव हे दोन्ही धान्य एकदम वेगवेगळे आहेत. जवस ज्याची आपण चटणी बनवून खातो आणि जव म्हणजे जशा गव्हाच्या साळी असतात त्याचप्रमाणे साळी असतात, त्या जवाच्या साळी असतात आणि त्या आपल्याला शिवामूठ म्हणून या दिवशी अर्पण करायच्या असतात. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये पुढे मी तुम्हाला जव हे धान्य दाखवणार आहे. जव हे धान्य तुम्हाला सध्या तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजा साहित्याचं दुकान असेल त्या दुकानामध्ये इझिली मिळून जातील. दहा रुपयाचं किंवा वीस रुपयाचं छोटंसं पॅकेट असतं, त्याच्यामध्ये हे जव धान्य पॅक केलेलं असतं. ते एक दोन पॅकेट तुम्ही आणायचे आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, ते ओलसर करून घ्यायचं आहे आणि त्याची तीन वेळा तीन मूठ शिवामूठ आपल्याला शिवामुठीचा मंत्र म्हणून शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आता जव हे धान्य काही कारणाने तुमच्या भागामध्ये मिळालंच नाही तर अशा वेळेस गहू तुम्ही शिवामूठ म्हणून अर्पण करू शकता, पण जवस चुकूनही शिवामूठ म्हणून या दिवशी अर्पण करू नका. कोणतंही व्रत म्हटलं की त्याची सांगता आणि त्याचं उद्यापन आलंच. तर या वर्षीच्या श्रावणी सोमवारचं उद्यापन आपल्याला चौथ्या श्रावणी सोमवारी करायचं आहे, कारण हा शेवटचा श्रावणी सोमवार आहे. उद्यापन म्हणजे खूप काही तामझाम आणि खूप काही मोठं असं करायचं नाहीये. पहिल्या तीन श्रावणी सोमवारी जर महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला शिवलिंगाचं दर्शन घेणं झालं नसेल तर या चौथ्या श्रावणी सोमवारी तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाचं दर्शन घ्या. शिवलिंगावरती आपल्या घरातलं पाणी आणून ते अर्पण करा. यामुळे पितृदोषाचा त्रास कमी होतो आणि तुमच्या घरातील ज्या इडापिडा आहेत, संकट आहेत ती दूर होतात असं म्हटलं जातं. त्यामुळे घरातून एक तांब्या पाणी आणून ते शिवमंदिरामध्ये शिवलिंगावरती नक्की अर्पण करा आणि महादेवाच्या मंदिरातच शिवामूठ व्रताचं उद्यापन करा. पण काही कारणाने मंदिरात जाणं शक्य नाही झालं तर घरच्या घरी सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. घरच्या घरी उद्यापन करण्यासाठी शिवपूजा करून घ्यायची, शिवामूठ अर्पण करून घ्यायची आणि त्यानंतर एखादं जोडपं बोलवायचं आहे. त्या जोडप्याला लक्ष्मी नारायणाची जोडी म्हणून घरी आल्यानंतर त्यांचा मानपान करायचा आहे, त्यांना बसण्यासाठी आसन द्यायचं आहे, त्या महिलेला हळदी कुंकू लावायचं आहे, त्या दादांनाही कुंकू लावून घ्यायचं आहे. शक्य झालं तर त्यांचं पाद्यपूजन सुद्धा करायचं आहे. त्यांना उपवास नसेल, ते जेवणासाठी तयार असतील तर यथाशक्ती तुम्हाला जे काही घडेल ते तुम्ही त्यांना जेवू घालू शकता किंवा चहा, दूध, ज्यूस, फळं खाण्यासाठी त्यांना द्यायचे आहेत आणि तुम्हाला जी काही घडेल ती दक्षिणा त्यांना ब्राह्मण समजून त्या दादांना द्यायची आहे आणि त्या महिलेची ओटी भरायची आहे. याप्रमाणे साधं सोपं तुम्हाला शिवामूठ व्रताचं उद्यापन करायचं आहे. घरी जर जोडपं मिळालं नाही तर अशा वेळेला शिवमंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. शिवमंदिरामध्ये उद्यापनाला जाण्यापूर्वी घरची शिवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे, शिवामूठ अर्पण करून घ्यायची आहे आणि त्यानंतर शिवमंदिरामध्ये जाण्यासाठी घरचं एक तांब्या भरून पाणी तुम्हाला भरून घ्यायचं आहे. शिवलिंगावरती अर्पण करण्यासाठी बेलपत्र, पांढरी फुलं घ्यायची आहेत. अजून काही पूजनासाठी साहित्य तुम्हाला घ्यायचं असेल जसं की दिवा वगैरे ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि शिवमंदिरामध्ये जायचं आहे. याचबरोबर घरून ओटीचं साहित्य आणि यथाशक्ती तुम्हाला जी काही घडेल ती दक्षिणा सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर शिवलिंगाचं पूजन करायचं आहे आणि तिथेच एखादी महिला असेल तर तिला हळद कुंकू लावून तिची ओटी भरायची आहे. यथाशक्ती जी काही दक्षिणा घडेल ती द्यायची आहे आणि या प्रकारे आपल्याला शिवामूठ व्रताचं उद्यापन करायचं आहे. आणि हो, शक्य झालं तर शिवमंदिरामध्ये शिवपूजा झाल्यानंतर जव हे धान्य शिवामूठ म्हणून तुम्ही तिथे सुद्धा अर्पण करू शकता. आणि पहिल्या तीन सोमवारी जर तुम्ही तुमच्या घरच्या घरी रुद्राभिषेक केलेला नसेल तर या चौथ्या श्रावणी सोमवारी आवर्जून घरच्या घरी रुद्राभिषेक तुम्ही करू शकता. रुद्राभिषेक कसा करावा हे मंत्रा स्तोत्रासहित मी करून दाखवलेला आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देते. आणि शिवमंदिरामध्ये जाताना आवर्जून नैवेद्यासाठी काहीतरी घेऊन जायचं आहे. जसं की भगवान शिवाला पांढरा रंग खूप प्रिय आहे बघा, तर पांढऱ्या रंगाची कोणतीही मिठाई किंवा साखर, दूध साखर किंवा दही भात सुद्धा तुम्ही शिवमंदिरामध्ये नैवेद्यासाठी घेऊन जाऊ शकता. या दिवशी श्रावणातला शेवटचा श्रावणी सोमवार आहे, तर शिवलीलामृताचं एक दिवसाचं पारायण करणं शक्य झालं तर आवर्जून करा. एक दिवसीय शिवलीलामृत पारायण कसं करावं हा व्हिडिओ सुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा खाली मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. पारायण करण्यासाठी एवढा वेळ नसेल, पारायण करणं काही कारणाने शक्य नसेल तर अशा वेळेस या दिवशी शिवलीलामृतातील अकरावा अध्याय, ज्याला रुद्राध्याय म्हटलं जातं, याचं तरी आवर्जून पठण करावं. आणि हे पण तुम्हाला जर वाचता येत नसेल, तुमच्याकडे अकराव्या अध्यायाचं पुस्तक नसेल तर अशा वेळेला शिवलीलामृतातील अकरावा अध्याय तुम्ही मोबाईलवर किंवा टी व्हीवर सकाळी शिवपूजा झाल्यानंतर किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आवर्जून ऐकू शकता. शिवलीलामृतातील अकरावा अध्याय सुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची सुद्धा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देत आहे. या तीनही श्रावणी सोमवारी जेवढे बेलपत्र मिळतील फक्त तेवढेच तुम्ही शिवलिंगावरती अर्पण केले असतील तर या चौथ्या आणि शेवटच्या श्रावणी सोमवारी मोजून एकशे आठ बेलपत्र आणा, विकत आणा. आजूबाजूला कुठे झाड असेल तर तिथपर्यंत जा, थोडेसे कष्ट घ्या, बेलपत्र आणा आणि शिव अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत म्हणजेच भगवान शिवशंकरांची एकशे आठ नावं म्हणत म्हणत शिवलिंगावरती सकाळी शिवपूजा झाल्यानंतर शिवामूठ अर्पण केल्यानंतर अर्पण करा. शिव अष्टोत्तर नामावली सुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती ऐकत ऐकत तुम्ही एक एक बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करू शकता. आणि काही कारणाने समजा जर का तुम्हाला एकशे आठ बेलपत्र मिळालेच नाही तर अशा वेळेला समजा तुमच्याकडे एकच बेलपत्र असेल तर ते एक बेलपत्र आपल्या उजव्या हातामध्ये धरा, शिव अष्टोत्तर नामावली म्हणा किंवा ऐका आणि त्यानंतर ते बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करा. म्हणजे शिवाची एकशे आठ नावं घेऊन तुम्ही शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण केलेलं आहे याचं पुण्यफळ तुम्हाला मिळेल. आणि समजा तुमच्याकडे चार पाच दहा बारा अशी काही बेलपत्र असतील तर ती एखाद्या प्लेटमध्ये ठेवा, त्या प्लेटवर आपला उजवा हात ठेवा, त्यानंतर शिव अष्टोत्तर नामावली मोठ्याने म्हणा, किमान स्वतःला ऐकू येईल अशा आवाजामध्ये किंवा ऐका आणि त्यानंतर जी काही बेलपत्र आहेत ती एक एक करून शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. आणि हो, आवर्जून या दिवशी सुरुवातीला गणपतीची, त्यानंतर शिवशंकरांची, त्यानंतर आपल्या कुलदैवताची, कुलदेवीची आणि त्यानंतर गुरूंची म्हणजे या पंच आरती करून आपल्याला या व्रताचं उद्यापन जे आहे, सांगता जी आहे ती करायची आहे. तुम्हा सर्वांना चौथ्या श्रावणी सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि लवकरच गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरी होणार आहे, तर घरच्या घरी शास्त्रोक्त पद्धतीने गणपतीची स्थापना कशी करावी विधिवत पद्धतीने सविस्तर संस्कृत मंत्रस्तोत्र तुम्हाला येत नसतील तर मराठी मंत्रास्तोत्रासहित पूजा करून दाखवलेली आहे, बाप्पांची स्थापना करून दाखवलेली आहे. तो व्हिडिओ चॅनलवर अपलोड झालेला आहे. चॅनलवर गेल्यानंतर पहिलाच व्हिडिओ तुम्हाला तो बघायला मिळेल किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी तुम्हाला देत आहे, तर ते बघून तुम्ही साधं सोपं घरच्या घरी गणपतीचं पूजन, गणपतीची स्थापना करू शकता. याचबरोबर हरतालिकेचं पूजन कसं करावं, महादेव बनवण्यासाठी तुमच्याकडे वाळू नसेल तर घरच्या घरी तांदूळाचं शिवलिंग कसं बनवावं, त्याची पूजा कशी करावी, सोळा प्रकारच्या पत्री कोणत्या आहेत, अशी सर्व माहिती असणारा हरतालिकेचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची सुद्धा लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देत आहे. नमस्कार.